नमस्कार, माझे नाव देवनाळे शुभम गोविंद, वर्ग सातवा.
नमस्कार, माझे नाव जाधव श्रीनिवास मारुती, वर्ग सातवा.
समोर बसलेले माझे गुरुजन व बालमित्रांनो, आपण कोणतेही कार्यक्रम करत असताना सर्वात आधी नारळ फोडतो. आपण या कार्यक्रमाला नारळ फोडून सुरुवात करूया. या कार्यक्रमाचे आयोजक केंद्रे मॅडम आहेत.
अरे रे रे रे, हे काय झालं? नारळात निघाली दोरी. अपशकुन, अपशकुन, करणी केली कोणीतरी, नारळात निघाली दोरी.
असं काही नसतं, हा सगळा हाताचा खेळ असतो. नारळाला तीन डोळे असतात, त्यातला एक डोळा टवकारून त्यामध्ये दोरी घातली जाते आणि तो तसाच बसवला जातो. ह्याला लोक करणी करणे, भानामती किंवा अंधश्रद्धा असेही म्हणतात आणि त्यावर विश्वास ठेवतात. असं काही नसतं, शकून अपशकून आपल्या मानण्यावर असतं. नारळात नसते दोरी, ही आहे आपल्या हाताची किमया न्यारी. धन्यवाद.